नमस्कार. कधी विचार केलाय की सत्तर वर्षांपूर्वी लिहिलेले शब्द आज आपल्या आयुष्याला दिशा देऊ शकतात? आज आपण फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्नच्या अखंड ज्योती मासिकातील काही कालातीत शिकवणींबद्दल बोलणार आहोत. आणि गंमत म्हणजे ह्या गोष्टी आजच्या धावपळीच्या जीवनातही तितक्याच लागू पडतात. आणि ही शिकवण आपल्याला मिळाली आहे ती युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांच्याकडून. खरं तर त्यांच्या दूरदृष्टीने आणि लेखणीने लाखो लोकांना जगण्याचा एक नवा मार्ग दाखवला आहे. तर आजच्या या चर्चेत आपण सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकणार आहोत. सुरुवात करूया देवत्वाचं सार समजून घेण्यापासून आणि मग हे ज्ञान आपल्या रोजच्या आयुष्यात कसं आणायचं यावरही बोलू. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. तर आपला पहिला टप्पा आहे शाश्वत ज्योतीचं ज्ञान. म्हणजे काय, तर अखंड ज्योती या नावाचाच अर्थ आहे प्रत्येकाच्या आत असलेली ज्ञानाची एक अखंड ज्योत, जी कधीही विझत नाही. मग आपल्या आतली ही ज्योत प्रज्वलित कशी करायची, हेच तर या शिकवणीचं मूळ सार आहे. आणि मग एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतो, नाही का, की एक उद्देशपूर्ण आणि शांतीपूर्ण आयुष्य जगण्याचा मार्ग नक्की कोणता आहे? तर अखंड ज्योतीमधली शिकवण आपल्याला ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधायला मदत करते. चला, आता थोडं देवत्वाच्या मूळ संकल्पनेबद्दल बोलूया, म्हणजे वैश्विक शक्तीचं स्वरूप समजून घेऊया. असं समजा की आपल्या आत जी ज्योत आहे तिच्यासाठी हे विचारांचं इंधन आहे. या मासिकातला एक खूप सुंदर विचार आहे, तो म्हणजे ईश्वर कणाकणात वास करतो आणि म्हणूनच सर्व जीवांमध्ये देवत्व पाहणं हीच खरी उपासना आहे. किती सोपा आणि मोठा विचार आहे हा. म्हणजे देवत्व फक्त मंदिरात नाही, तर आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. प्रत्येक जीव तो एकाच वैश्विक शक्तीचा भाग आहे. बरं, मग हे देवत्व अनुभवायचं कसं? त्यासाठी सात्विक असणं महत्वाचं मानलं गेलंय. सात्विक म्हणजे काय, तर एक अशी अवस्था जिथे शुद्धता आहे, सुसंवाद आहे, चांगुलपणा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर अशी स्थिती जिथे आपलं मन एकदम शांत आणि स्थिर असतं.
तर मग हे सात्विक गुण अंगी बाणवण्यासाठी आणि त्या वैश्विक शक्तीशी जोडलं जाण्यासाठी चार मार्ग सांगितले आहेत. पहिला आहे उपासना, म्हणजे श्रद्धेने जोडलं जाणं. दुसरा आहे स्वाध्याय, म्हणजे स्वतःचा अभ्यास करणं, स्वतःला समजून घेणं. तिसरा आहे संयम, म्हणजेच आत्मनियंत्रण. आणि चौथा, जो खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे सेवा, कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली निस्वार्थ सेवा. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण विचार आणि संकल्पना पाहिल्या, पण फक्त विचार करून भागत नाही, बरोबर? तर मग हे सगळं आध्यात्मिक ज्ञान आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या कृतीत कसा आणायचा, त्यावर आता आपण लक्ष देऊया.
आणि त्यासाठी मार्ग आहे कर्मयोगाचा. यात काही सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, कोणतंही काम करताना फळाची अपेक्षा ठेवायची नाही. दुसरी, आपल्या प्रत्येक कामाला उपासनेसारखं, पूजेसारखं महत्त्व द्यायचं. तिसरी, जे काही काम आपण हातात घेऊ ते पूर्ण कौशल्याने आणि मनापासून करायचं. आणि चौथी पायरी, त्या कर्मातून जे काही फळ मिळेल ते त्या वैश्विक शक्तीला अर्पण करायचं. इथे ना दोन प्रकारच्या कामांमधला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, एका बाजूला आहे अहंकाराने केलेलं काम, जे फक्त चिंता आणि आसक्ती निर्माण करतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे अर्पण भावनेने केलेलं काम, जे आपल्याला आतून स्वातंत्र्य आणि समाधान देतं. म्हणजे फक्त दृष्टिकोन बदलला की सगळं बदलतं. आता एका वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. आध्यात्मिक प्रगतीसाठी आपलं शरीर ते निरोगी असणं किती गरजेचं आहे, नाही का? कारण शेवटी हे शरीरच तर आत्म्याचं घर आहे, एक प्रकारे मंदिरच आहे. तर मग पाहूया या मासिकात शरीर आणि मनाच्या पोषणाबद्दल काय सांगितले. एक प्रश्न इथे पडतो की आपला आहार, आपल्या रोजच्या सवयी ह्या गोष्टी आत्मशुद्धीसाठी कशा काय मदत करू शकतात? म्हणजे खाण्यापिण्याचा आणि अध्यात्माचा काय संबंध?
तर अखंड ज्योतीच्या ह्या अंकात उपवास आणि आहारावर नियंत्रण ठेवण्याचा महत्त्व खूप छान सांगितलंय. आणि हे फक्त शरीर निरोगी ठेवण्यासाठी नाहीये, तर याने मन शुद्ध होतं आणि आपली इच्छाशक्ती म्हणजे will power ती सुद्धा मजबूत होते.
आणि गंमत सांगू का, यात दातांच्या आरोग्यासारख्या अगदी लहानसहान वाटणाऱ्या गोष्टींवरही लक्ष दिलेलं आहे. जसं की ब्रश कसा करायचा, अन्न चावून का खायला हवं, स्वच्छतेसाठी नैसर्गिक गोष्टी कशा वापराव्यात, अशा अगदी प्रॅक्टिकल टिप्स दिल्या आहेत. यावरून एक गोष्ट लक्षात येते की आदर्श जीवनशैली म्हणजे काय, तर प्रत्येक लहान गोष्टीकडे लक्ष देणं. आतापर्यंत आपण स्वतःबद्दल बोलत होतो, पण आता आपला दृष्टिकोन थोडा मोठा करूया. वैयक्तिक साधनेकडून सामाजिक कल्याणाकडे जाऊया. कारण शेवटी आपली स्वतःची आध्यात्मिक वाढ ही समाजाच्या आणि जगाच्या भल्यासाठीच तर असते. आणि जेव्हा आपण समाजाच्या प्रगतीचा विचार करतो तेव्हा सगळ्यात आधी काय येतं? शिक्षण, बरोबर? पण मग या मासिकाच्या मते शिक्षणाचा खरा उद्देश काय असायला हवा? आणि याचं उत्तर एका खूप सुंदर विचारात मिळतं. तो विचार असा आहे, शिक्षण हे फक्त नोकरी मिळवण्यासाठी नाही, तर ते चारित्र्य घडवण्यासाठी आहे, माणुसकी रुजवण्यासाठी आहे आणि समाजाप्रती आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आहे. वाव! शिक्षणाकडे पाहण्याचा किती मोठा आणि उदात्त दृष्टिकोन आहे हा.
आणि शेवटी येतो एकतेचा संदेश. विचार करा, कितीतरी वेगवेगळ्या नद्या, पण त्या सगळ्यांचा उगम कुठेतरी एकच असतो. अगदी तसंच सर्व मानवजात एकमेकांशी जोडलेली आहे. विविधतेत एकता हा निसर्गाचा नियम आहे आणि तोच आपल्याला जपायचा आहे.
तर आता आपण ह्या संपूर्ण चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्या महत्त्वाच्या शिकवणींचा एक सारांश घेऊया.
तर मग यातून आपण काय शिकलो? काही महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवूया. पहिलं, देवत्व सगळीकडे आहे, प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येकात. दुसरं, निस्वार्थ कर्मातूनच म्हणजे कर्मयोगातूनच उद्देशपूर्ण जीवन जगता येतं. तिसरं, आपलं शरीर हे एक पवित्र मंदिर आहे आणि त्याची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. चौथं, खरा बदल हा स्वतःपासून सुरू होतो आणि तोच चांगल्या समाजाचा पाया आहे. आणि पाचवं, खरं शिक्षण करिअर नाही तर आपलं चारित्र्य घडवतं.
आणि शेवटी एक विचार जो या सगळ्या चर्चेचा सार आहे. मानवी जीवनाचा खरा उद्देश आत्मसाक्षात्कार आहे, म्हणजेच आपल्या आत्म्याला ओळखणं, जो त्या परमात्माचाच एक अंश आहे. ही शिकवण खरंच आपल्याला स्वतःच्या आत डोकावून पाहायला लावते. यावर नक्की विचार करा. नमस्कार.